आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, थंडीचं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये मस्त असं गरमागरम पिठलं जर खायला असेल ना तर जेवणाची चव आणखीनच वाढते. आणि हे पिठलं जरासं वेगळ्या पद्धतीचं आहे, पण खायला एवढं खमंग टेस्टी लागतं ना. कसं बनवलेलं आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पिठलं बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे फुलले की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा, म्हणजे खूप छान अशी चव लागते. लसूण ठेचूनच घालायचा आहे. लसूण चांगला थोडासा लालसर झाला की त्यामध्ये चिरलेली मेथीची भाजी घालायची. मेथीची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली होती. मुलांना बघा भाज्या खायला आवडत नाही, मग अशा पद्धतीने जर वेगवेगळे पदार्थ आपण भाज्या घालून बनवले की मुलं अगदी आवडीने खातात. तर आमच्या घरीसुद्धा अशा पद्धतीने बनवलेलं पिठलं सगळ्यांना आवडतं आणि बनवण्याची पद्धत जराशी वेगळी असल्यामुळे चव पण याची वाढते. भाजी चिरून घेतलेली असल्यामुळे पटकन अशी शिजली जाते आणि यामध्ये अजिबात पाणी नाही घालायचं, अशीच तेलामध्ये ही परतून घ्यायची. तर व्यवस्थित अशी भाजी परतून झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. याच कढईमध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर तेल घातलं आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर आता यामध्ये जिरे मोहरी वगैरे काही न घालता इथे मी कढीपत्ता घातलेला आहे, कारण भाजी परतून घेताना त्यामध्ये आपण जिरे मोहरी घातलं होतं, शिवाय लसूणसुद्धा घातलेला आहे. कढीपत्ता थोडासा तडतडला की चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोड्या वेळासाठी हे परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये घातला चिरलेला कांदा आणि कांदा थोडासा परतून घ्यायचा आणि नंतर मग हिरवी मिरचीचं वाटण घालायचं. तर वाटण बनवताना यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण बारीक करून घेतलं होतं. थोडा वेळ परतून झाल्यानंतर अगदी थोडंसं एक चिमूटभर हिंग घालते, म्हणजे खूप छान असा स्वाद येतो. त्यानंतर घालायची आहे थोडीशी हळद, म्हणजे कलर पण छान येतो. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून झालं की थोडंसं पाणी घालते. आता आपणाला कितपत पातळ बनवायचं आहे त्याच्यानुसार पाणी घालायचं. यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि मिरचीचं प्रमाण म्हणजे तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. पिठलं बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आपल्या चॅनेलवरती मी अपलोड केलेले आहेत.
तर नसेल पाहिले तर नक्की पहा. आणि मैत्रिणींनो, एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये बेसनपीठ घालायचं आहे आणि बेसनपीठ एकदम जास्त न घालता लागेल तसंच बेसनपीठ घालून व्यवस्थित पटपट हे मिक्स करत राहायचे, म्हणजे याच्या गुठळ्या जास्त होत नाहीत आणि जरी गुठळ्या झाल्या तरी व्यवस्थित त्या अशा फोडून घ्यायच्या. आणि आणखीन एक महत्त्वाचं, जेव्हा पाण्याला उकळी येईल तेव्हा गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि नंतरच मग बेसनपीठ यामध्ये घालायचं, म्हणजे जास्त गुठळ्या होत नाहीत. तर 3 चमचे बेसनपीठ इथे मला लागलेलं आहे. तर थोड्याशा फार काय ज्या गुठळ्या आहेत त्या व्यवस्थित अशा फोडून घेते. आणि पिठलं बनवताना जरासं पातळ बनवायचं, म्हणजे शिजल्यानंतर थंड झाल्यानंतर त्याला घट्टपणा येतोच. तर व्यवस्थित छान असे मिक्स करून घेतल्यानंतर बघा असं इतपत मी पातळ ठेवलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे, मंद आचेवरती 1 मिनिटभर झाकण ठेवायचं. तर छान असे उकळी आले, पिठलं पण चांगलं शिजलेलं आहे, याला काय फारसा वेळ लागत नाही. तर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काय होतं बऱ्याचदा खाली करपण्याची शक्यता असते. यामध्ये परतून घेतलेली जी मेथीची भाजी होती ती भाजी घालायची. भाजी परतून घेतली होती त्यामुळे याला शिजायला पण काय फारसा वेळ लागत नाही. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि अगदी 1-2 मिनटाकरिता यावरती मंद आचेवरती झाकण ठेवून चांगली वाफ येऊन द्यायची. तर मस्त एकदम खमंग असा सुवास यायला लागला आहे बघा. तर गरमागरम पिठलं एक 5 मिनटात तर तयार झालंसुद्धा. अगदी सहज कोणीही बनवू शकेल असं साध्या सोप्या पद्धतीनं हे पिठलं बनवलेलं आहे, पण खायला खरंच खूप टेस्टी लागतं. एकदा तरी नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.